मला माहिती आहे तुम्हा सर्वांना माझ्या हाताच्या नॉनव्हेज रेसिपी खूप आवडतात, पण आज मी तुम्हाला व्हेजमध्ये नॉनव्हेजसारख्या चवीची रेसिपी आज बनवून दाखवणार आहे. भरवा वांग रेसिपी आज आपण बनवणार आहे. ही रेसिपी एवढी चविष्ट आहे ना, म्हणून सांगते, जेव्हा पण तुम्ही चपात्या किंवा भाकरी बनवत असेल तर थोड्या एक्स्ट्राच बनवा, कारण की एक चपाती खाणारे मी गॅरंटी देते 2 चपात्या नक्की खातील. चला तर सुरू करूया. सर्वात प्रथम आपण वांगे कापले. वांगे कापल्यानंतर ते नेहमी पाण्यातच ठेवायचे, पाण्यात नाही ठेवले तर त्याचा काळा रंग बाहेर येतो. आता आपण इथं मसाला करणार आहे. मसाल्यामध्ये आपण शेंगदाणे आणि तीळ घेतलेले आहे आणि इथेच आपल्याला खोबऱ्याचा कूट पण टाकायचा आहे भाजायला, म्हणजे खोबरं खिसून हिच्यामध्ये टाकायचं आहे. पण आपण त्या दिवशी चमचमीत झणझणीत मटणाचा रस्सा बनवला होता ना, तर त्याचा खोबऱ्याचा कूट बाकी आहे, म्हणून आपण इथं खोबरं टाकलेलं नाही. आता एका प्लेटमध्ये आपण खोबरं आणि तो शेंगदाण्याचा आणि तिळाचा कूट केलेला आहे तो टाकून घ्यायचा. आता इथं लक्ष द्या, जेवढी आपल्याला रस्सा भाजी बनवायची आहे त्यानुसार आपल्याला कूट घ्यायचा आहे. इथे मी 4 जणांची रस्सा भाजी बनवत आहे, त्यानुसार मी कूट घेतलेला आहे. सुक्का मसाल्यामध्ये आपण 2 चमचे धनिया पावडर, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा मिरची पावडर, 2 चमचे घाटी मसाला, थोडीशी हळद आणि मीठ. आता इथं लक्ष द्या, पूर्ण मीठ इथं मसाल्यामध्ये वापरायचं नाही, थोडंसं मीठ साईडला घ्यायचं आहे आणि तिच्यामध्ये आमचूर पावडर टाकायचं आहे. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही लिंबाचा पण वापर करू शकता. या रेसिपीमध्ये आमचूर पावडर आणि मीठ हे आहे खास. आता करायचे सर्व मसाले मिक्स आणि त्यात टाकायचं तेल. तेल नसेल आवडत तर थोडंसं पाणी आणि तेल मिळून हे मिश्रण तयार करायचं आहे, म्हणजे हे आपल्याला वांग्यामध्ये भरायचं आहे मसाला. आता लक्षात घ्या, इथं आपण जो आमचूर पावडर आणि मीठ याचा मसाला तयार केलेला आहे तो सर्वात प्रथम वांग्याला असा लावून घ्यायचा, असा छानपैकी लावून घ्यायचा आणि चोळायचा आणि त्याच्यानंतर हा दुसरा मसाला याच्यामध्ये भरायचा. तेव्हाच वांग्याची भाजी लागते मस्त फर्स्ट क्लास, एक नंबर, खाऊन पुन्हा पुन्हा मागतील अशी ही भाजी. अशा प्रकारे सर्व वांग्यामध्ये मसाला भरून घ्यायचा. फक्त मसाला दाबून दाबून भरून घ्यायचा, असा नरम हाताने मसाला भरायचा नाही, पूर्ण जाड हाताने मसाला भरायचा, म्हणजे दाबून दाबून भरायचा. आता इथं फोडणीची तयारी करूया. फोडणीमध्ये टाकायचं तेल. तेल तुम्ही कमी पण टाकू शकता, जास्त तेल नसन आवडत तर नका टाकू. आता हिच्यामध्ये 2 कांदे बारीक बारीक चिरून टाकायचे. कांदा मस्तपैकी हलवायचा आणि तो लाल होईपर्यंत होऊ द्यायचा, पण त्या अगोदर आपल्याला थोडासा लसूण हिच्यात टाकायचा आणि लसूण टाकला की जे अद्रक आहे ते पण खिसून हिच्यात टाकायचं, म्हणजे अद्रक आणि लसूण खिसून टाकले की त्याची चव अप्रतिम लागते. आणि कांदा ब्राऊन झाला की त्यात टाकायचे वांगे, भरलेले वांगे म्हणजे भरवा बैंगन. आणि वांगे टाकले की छानपैकी हलक्या हाताने हे मिक्स करून घ्यायचं.
बघितलं कशा प्रकारे आपण हे वांगे परतून घेतलेले आहे. म्हणजे याचं जे वरचं कवर आहे ते बदलल्यानंतरच आपल्याला हिच्यामध्ये जो उरलेला मसाला आहे तो टाकायचा आहे. त्या अगोदर आपल्याला एकदा दोनदा असे छान झाकण ठेवून हे वांगे परतून घ्यायचे आहे, म्हणजे ते वांगे थोडेसे नरम होतात. आणि मसाला मिक्स केला की अजून 1 मिनिटं परतून घ्यायचं आणि छानपैकी परतणं झालं की हिच्यामध्ये टाकायचं गरम पाणी. इथं थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, आपल्याला गरमच पाणी टाकायचं आहे आणि मसाला मिक्स करून घ्यायचा आहे आणि पुन्हा अजून थोडंसं पाणी टाकायचं आहे. म्हणजे एकदम पण पाणी टाकायचं नाही, थोडं करू करून पाणी आपल्याला इथं टाकायचं आहे आणि मस्तपैकी वांगं शिजू द्यायचं आहे. 5 मिनिटाने वांग्याची भाजी रेडी आहे. म्हणजे मस्तपैकी झणझणीत चमचमीत मटणासारखी ही भरलेली वांग्याची भाजी कशी वाटली तुम्हाला नक्की एकदा करून बघा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जे कोणी नवीन असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असे छान छान रेसिपी ह्या चॅनलवर मी अपलोड करतच असते. चला मग तुम्ही पण करा आणि तुमच्या कुटुंबाला खाऊ घाला. चला बाय, टेक केअर.